तर मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर एक मोठा अनर्थ होता होता टळला. कोचीहून मुंबईला पोहोचलेलं एअर इंडियाचं विमान मुसळधार पावसामुळे रनवेवर घसरलं. विमानाला बसलेला तडाखा या घटनेसंदर्भातल्या फोटोमध्ये स्पष्ट दिसतोय. सुदैवानं या दुर्घटनेमध्ये कोणी कोणीही जखमी झालेलं नाही, कोणतीही हानी झालेली नाही. प्रवाशांना विमानातून सुरक्षित बाहेर काढण्यात आलंय. तर नेमकं काय घडलं, कसा हा अपघात झाला आणि मोठी दुर्घटना टळली, बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. एअर इंडियाचं A I two seven four four या विमानानं कोचीहून सकाळी सात पन्नासला उड्डाण केलं. मुंबईजवळ हे विमान सव्वा नऊ वाजता पोहोचलं. सकाळी नऊ सत्तावीस वाजता मुंबई विमानतळाच्या झिरो नाईन ट्वेंटी सेवन या रनवेवर विमान उतरत होतं. विमान उतरत असताना त्याचा सरासरी वेग होता दोनशे चाळीस किलोमीटर प्रति तास. इतका वेग हा सरासरी वेग विमानाचा असतो. आज सकाळपासून मुंबईमध्ये प्रचंड पाऊस सुरू होता आणि त्यामुळे रनवे निसरडा झाला होता. अशावेळी चाक आणि रनवेचा पृष्ठभाग यांच्यामध्ये पाण्याचा एक थर निर्माण होतो, ज्यामुळे टायर घसरतं. त्यामुळे पायलटनं ब्रेक लावल्यावर विमान घसरलं आणि रनवे सोडून डावीकडच्या गवतात गेलं. मात्र पायलटचं पूर्ण नियंत्रण विमानावर होतं, त्यामुळे विमान पुन्हा रनवेवर आलं. तिथून ते सुरक्षितपणे टॅक्सीवेवरून एरोब्रिजपर्यंत नेण्यात आलं. सर्व प्रवासी सुखरूप राहिले.